सर, काय म्हणाल, एक भोंदू बाबाला अटक करण्यात आलेली आहे.
अ, काशीगाव पोलीस स्टेशनमध्ये दोनशे एकोणनव्वद ऑब्लिक पंचवीस सेक्शन I P C आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन अंतर्गत अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, याच्यामध्ये एका महिलेला तुझ्या नवऱ्याची दारू सोडवतो, अ, त्याचप्रमाणे अ, तुझा पती काही दिवसात अ, मरण पावणार आहे अशी भीती घालून अ, तिच्याकडून जवळपास दोन लाख सत्तर हजार रुपये रोख आणि चौऱ्याऐंशी ग्रॅम सोनं असा जवळपास सहा लाख सहा हजाराचा मुद्देमाल घेऊन अ, सदरचा जो बाबा आहे तो फरार झाला होता. महिलेच्या जेव्हा लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली आहे, तिने पोलीस स्टेशनला येऊन गुन्हा दाखल केला. त्यानंतर आपण सदर बाबाला अटक केलेली आहे. आता सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे.
सर, याची पार्श्वभूमी काय आहे?
अ, सदरच्या बाबावर अशाच प्रकारचा अजून एक गुन्हा दाखल असून त्यात जवळपास तो दोन महिने जेलमध्ये होता. त्याबाबत अधिक तपास सुरू आहे.
सर, मूळचा रहिवासी कुठला आहे हा?
हा मूळचा उत्तर प्रदेशचा रहिवासी आहे आणि जी महिलाची फसवणूक झाली तिच्या शेजारीच काही दिवस तो राहत होता.